देशाचा कॅलिफोर्निया असलेल्या निफाड शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी द्राक्ष पंढरी असलेल्या उगाव पिंपळाव पिंपळगाव चौफुलीवर तसेच निफाड येथील विविध कार्यकारी सहकारी सोसायटी या संस्थेच्या समोर सार्वजनिक बांधकाम विभागाच्या गलथान कारभारामुळे म्हणा की प्रशासनाच्या दुर्लक्षणामुळे म्हणा शासनाला आली जाग. औरंगाबाद शहराचे नामकरण होऊन जवळपास एक वर्ष उलटूनही झालेले असताना छत्रपती संभाजीनगर झाले नसून निफाड सार्वजनिक बांधकाम प्रशासनाला लागलेली झोप छत्रपती संभाजीनगर होण्याऐवजी आजही औरंगाबाद असाच फलक निफाड शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी लावला असल्याने आजही जनतेत या नामफलकाच्या जुन्याच नामकरण फलकामुळे चर्चेला उधाण आलेलं असून छत्रपती संभाजीनगर सर्व ठिकाणी झालेले असूनही सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांना आणि कर्मचाऱ्यांना झोप लागली आहे का? कारण शासनाने सगळीकडे छत्रपती संभाजीनगर केलेले असूनही लालपरीच्या पाट्या असो किंवा शासकीय कार्यालयातही आता औरंगाबादऐवजी छत्रपती संभाजीनगर असा उल्लेख होऊ लागल्याने केंद्र शासनाने आणि राज्य शासनाने याची राजपथ काढून सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांना पाठवली नाही का, असा उद्विग्न सवाल नागरिकांनी Niphad Darpanशी बोलताना व्यक्त केला. प्रशासनाला नाही पण तालुक्यातील लोकप्रतिनिधींनी तरी याकडे लक्ष द्यावे असं सांगितलं. Niphad Darpanसाठी मुख्य संपादक संतोष गिरी.